आमचा स्वयंपाक चालू आहे. हे आमच्या जाऊबाई पोळ्या करायल्या. पीठपाक एवढं चोरला जाऊबाई ना आमच्या. कोण कोण खावा एवढ्या पोळ्या. मोबाईल पाहून पोळ्या बनवणं चालू आहे. कोणी बनवते का?
मी बनवते ना. अरे मग जरा हवायला याच पाणी यायला लागलं भांड्याचं.
पोहे खाल्ले आम्ही नाश्त्याले. आता आज ऊन तर पाहिलं, काल पाणी पडला.
खरंच काढा काय म्हणलं?
हे काय लाईव्ह चालू आहे ना.
काय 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 टाकू नका बरं. त्याच्यावर नाव काय टाकेल हो?
एका आईचा संघर्ष. तर मग आमच्या जाऊबाई पोळ्या करा लागल्या. चहा सोबत चपाती खाल्ली आमच्या जाऊबाईनं.
उपाशी राहत गो.
कोणाकोणाला आवडते चहासोबत पोळी? आमचे सासरे चालले सुंदर लई. पण भाजी काय टाकली होती?
मुगाची डाळ.
मुगाची डाळ केली आम्ही. आमच्या घरात पसार असले पहा ना, घरात जागा पण नाही पाय द्यायले, एवढा पसारा आहे. जागीच भांडे घासणं. जाऊबाईनं चार पाचच चपात्याचं पीठ चोरलं. कोण कोण खावा एवढ्या चपात्या सांगा.
आम्ही वाहिली म्हणून आम्ही वाहिली.
बाजा खाली पण पसारा पा किती आहे. मच्छर तर लईच येतो इथं. फॅन जणू जीव गेला फॅनचा, एवढा हळूहळू फॅन चालते.
जीव नाही गेला त्याचा. लाईन नाही बरोबर ते. मी कडे दाखवलं होतो माई.
एक पोळी पाचू द्यायची, जाऊ तवर पिक्चर पाहतात. मग नंतर दुसरी पोळी पाचली की डबल पिक्चर पाहायचा. भाजी मुंगाची डाळ केली.
पहा त्याच्यात पाणी आहे का तर. काय तर चट जाईल आत. भाजी दाखवा लोकांना. भाजी येत नाही म्हणा जाऊ बाईला.
आमची मुंगाची डाळ केली, पाच मुंगाची टाकलेली आहे. रांगूळ काढली इकडपा रांगूळ, इकून खोडक्या टाकेले ता एवढाच सडा टाकावा लागते, तिकडं टाकता येत नाही ना त्या खोडक्याच्या ना, खोडक्याच्या पलीकडून जाऊन टाकायचा. खेड्याकडले वातावरण पा किती हे ऊन तपते, पण इथं पिंपळाचं झाड आहे त्याच्यामुळं काही वाटत नाही. गुलाबाचे फुलं पा किती चांगले आले.
हॅलो, फोन पाहिजे तुझे? तुझ्या आईजवळ फोन दे.
सागर निंबाळकर.
हॅलो, गॅसचा वास यायला लागला का? हा.
बटाळ्याला राहतो भाऊ आम्ही, सागर भाऊ. हो भाऊ, आमच्याकडं पाऊस झाला, तुमच्याकडं नाही झाला का? तुम्ही कुठं राहता?
हा ना. फोन लावली होती.
सिद्धू भाऊ.
तुझ्यात पाणी आहे का?
हो.
आमच्या इथं दोनच रूम बांधलेला आहेत. एक रूम बांधायची राहिली ही एवढी. हर्षू, हे माझा हर्षू आला, फिरायला गेलता. आमच्या सासूबाई देवाला पण जायले फुल बघायला. एकच सापडलं, फुलं नाही आले त्या झाडाले, त्याच्यामुळे एकच फुल आणलं. इकड गुलाबाचे आलेले तर. ते माणूस चाललेला आहे बकऱ्या घेऊन लोक.
येणी
आली घरी मी. झाल्या आमच्या जाऊबाईच्या पोळ्या.
सांगायचं तर तू गेला काय?
हे पाय रे.
चिटू पाय.
जाऊबाई कशा राग राग पाहा लागल्या व्हिडिओ काढायली म्हणून मी.
म्हणू ये चिटू ये.
जय भीम दादा.
ये. आ, धरून केलं का रे? मग सटकलं जायचंय घर.
आमची सासूबाई लय.
पोरगं राहून राहिलं. पप्पा आय तो पप्पा आय धर रे पप्पा पप्पा जा जाय पप्पा कडे जाय पप्पा कडे पप्पा कडे जायचं.
धर पोळी दे. पोळी दे तुझ्या तुला. पोळी पोळी धर, धर. हे घे ना हे. इकडं पाय धर. ऐ पोरा.
ए बाबू, भाकर खाय.
हर्षू.
जेवण कर ना.
धर रे. धर पोळी धर.
जेवण मला द्या भाकर.
चाल रे. थांबा एक पोळी पाचू द्या मग.
बाई चालली जातो का हर्षभूर?
मग बाई जवळ जायचं का ती काय? कोणी चिमटा काढला नाही.
मग
ते पाहुणे येणार येणार गोरीचा नवरा. तुझे माणूस नाही काढलं ते त्यांची काम करतो.
आमच्या सासूबाईंना पिशवी चालवली शेण आणायले सडा टाकायसाठी.
एक हांडा भरून हे काय
चालू.
हा.
त्याला जेवू घाल ना.
बर बर.
एक हांडा आणखी निघाली.
अरे वा.
बाळा कुठे हर्षू तुझा?
आ? अरे मीठ दे, मीठ दे, मीठ. चल दुकानात जाऊ, मीठ दे मग. इकडे जा.
हर्षू खाली पडशील इकडं पाय. भाऊ चावते बाऊल म्हणा जाय रे भाऊ. चल.
ते दोघं जणांचं आहे मग ते समजाय ना मध्ये कोणाचं आहे ते.
नाव नाही का त्या
तुमच्या शिकेल नाही. छान आहे.
हर्षू रे.
चालू.
हं.
भाजी काय केली?
मुगाची डाळ.
दोघांचा कशाला टाका होता मग काय ना स्पेशल टाकायचं तिने ते मॅडम मी पाहायला पहाटच पण मला हेच नाही झालं कोणाचं.
हम्म. मामा.
नाव नका सांगू.
हम्म.